का आपण या कारखान्यात आलेलो आहे. हा, याला आपण गट्टू म्हणतो. काय म्हणतो याला? म्हणतात बायोकोल. तर सांगता आता लक्ष द्या.
आता पहा, आज आपण बायोकोलच्या कारखान्याला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी दोन मशीना लावलेल्या आहेत. तर सोयाबीनच्या कुटारापासून आपण त्याला गट्टू म्हणतो आपल्या साध्या भाषेमध्ये, तर त्या मोठ्या मशीनमधून कुटारात लोटलं की त्या पट्ट्याच्या साहाय्यानं ते मशीनमध्ये येते आणि मशीनमध्ये आल्यानंतर प्रेशरनं, हवेच्या प्रेशरनं दाब देऊन त्याचा हा अशा तुमच्या समोर आहे असा गट्टू तयार होतो. ही जी दुसरी मशीन आहे, या मशीनचा असा कोळशासारखा घरगुती जाळण्यासाठी हा बायो बायोकोल तयार केला जातो.
कोल याचा उपयोग
हा, याचा मोठमोठ्या कारखान्यामध्ये जे बॉयलर असतात त्याच्यासाठी उपयोगात येतो.
याचा उपयोग कोळशाच्या ठिकाणी ही जाळण्यात येते.
त्याचबरोबर हा त्याचबरोबर वीट वीट भट्टीवरही नेत असतील ना लोक, वीट भट्टी.
विशेष म्हणजे याच्यापासून धूर निघत नाही, बिना धुराचा कोळसा आहे हा. म्हणजे प्रदूषण बी त्याच्यानं होत होत नाही आहे. हे खास वैशिष्ट्य आहे याचं.
इंग्रजीमध्ये काय म्हणतात त्याला?
सगळ्यात मोठी वस्तू म्हणजे
बायोकोल. काय म्हणतात?
सगळ्या कुटारापासून हे तयार होते.
बायोकोलचा हा कारखाना आहे.
सोयाबीन, तूर, म्हणजे जे शेती उपयोगात येते निष्कृत झालेले कुटार जे आहे त्या कुटारापासून हे तयार करते.
जाळण्यासाठी हा गट्टू तयार केला जातो. कारखान्यामध्ये मोठमोठे बॉयलर असतात,
आणि या कारखान्यात मोठमोठे ज्या कारखान्यात बॉयलर जे राहतात त्या बॉयलरमध्ये याचा उपयोग केला जाते.
ते इंधन म्हणून ते वापरतात.
समजा जर को कोळशाची निमकल जर आली, म्हणजे कोळसा अपुरा पडला, आता पावसाळ्याच्या वेळेस काय होते की कोळशाच्या खाणीमध्ये पाणी साचले जाते, त्यातून कोळसा काढला जाते. त्या कारणामुळे ह्या त्याच्या बदल्यात याचा उपयोग होतो.
हे काय किलोनं वगैरे असते का असं? याचा भाव कसा असतो मग?
याची निश्चित अशी भाव नसतात, म्हणजे तेजीमंदी तेजीमंदी असते.
अच्छा, मग हे तुम्ही हां, जर समजा सरासरी जर आपण विचार केला तर
सरासरी हा म्हणजे टनाप्रमाणे विकला जाते.
हा काय टन?
टनाप्रमाणे काय टनानी?
हा सध्या साडेसहा हजार रुपये टन चालू आहे आणि मार्केटचे सारखेच भाव असतात.
अच्छा अच्छा अच्छा
म्हणजे कसं पुणे, नाशिक, तारापूर, सुरत, म्हणजे गुजरात, अहमदनगर हे काही असतील ज्या ठिकाणी मोठमोठे बॉयलर आहेत त्या ठिकाणी याचा उपयोग केला जातो.
अच्छा अच्छा.
हे जे आहे हे पॅ पॅलेट म्हणतात, याला पॅलेट.
पॅलेटची मशीन बारीक. हा घरगुती उपयोगासाठी चालू शकते, हा कोणत्याही उपयोगासाठी, सर्वसाधारण उपयोगासाठी म्हणजे कोळसा म्हणून याचा उपयोग केला जातो.
याचे याचे भाव तेच आहेत का मग?
याचे भाव जास्त आहे, याचे जास्त भाव.
याचे जास्त आहेत.
याला काही पाणी वगैरे लागतं?
नाही नाही, काहीच नाही, पाणी नाही, काहीच नाही, काहीच.
पाणी नाही, ऑइल नाही, काहीच नाही, काही फक्त त्याच्यावर म्हणजे दाब दिल्यावर दाब दिल्यानंतर ते असं कसं त्याच्या या मशीनमध्ये साचा आहे, त्या या या प्रकारचे जसे आपण शेवळ्या तयार करतो तसं साचे आहे, त्या साच्यातून असे पडते.
हवेच्या दाबेनच तो.
हां, आता हे तुम्ही जे आले की नाही तर पाहिले तर तुमच्या मनात काय आलं आता? काय वाटते बा? जसं जेही आपल्या वावरात आपण पेरतो, सोयाबीन पेरतो, तूर पेरतो, बरोबर आहे? त्या तुरीपासून कुटार तयार राहतो, म्हणजे शिल्लक राहतो, सोयाबीनचा कुटार राहतो, आपण याला फेकून देतो, बरोबर आहे? म्हणजे रॉ मटेरियल, म्हणजे जी गोष्ट आपण फेकून देत असतो त्या गोष्टीपासून काहीतरी बनवून त्याच्यापासून आपल्याला पैसा कमावता येतो, हे यापासून आपल्याला शिकायला मिळते, बरोबर आहे की नाही?
आणि हे कशापासून तयार झालेलं आहे? सोयाबीनच्या कुटारापासून.
म्हणजे तुमच्यापैकी कोणीतरी आता डोक्यात विचार करा आणि असा एखादा कारखाना तयार करा.
आणि प्रश्न विचारा, प्रश्न विचारा एखादा. Best out of waste.
हां, काही प्रश्न आहे तुम्हाला विचारायचे आहे कोणाला?
विचारा.
विचारा ना.
हा.
हां, नाही, पाणी अजिबात नाही लागत याले,
त्या काकाला मदत घ्या.
पाणी अजिबात नाही लागत याले बनवायला.
ठीक आहे.
हे मशीनच्या प्रेशरनं
पाण्याची त्याला आवश्यकता अशी आहे की ज्यावेळेस ती मशीन गरम होते, मशीन गरम होते का ते मशीन, त्या मशीनचा मशीन थंड करण्यासाठी त्याची पाण्याची आवश्यकता सापडते लागते.
फक्त हे बनवण्यासाठी पाण्याची आवश्यकता नाही लागत.
हा, ब बाकी दुसरं हे बनवण्यासाठी पा पाण्याची आवश्यकता नाही, काही नाही, काही.
भारी आहे, भारी.
बस, ओके ओके.
घ्या घ्या ना हातात घेऊन पहा.
हो.